हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसं करावं, कधी करावं आणि या दिवशी एकादशी आहे तर उद्यापन करावे का, मासिक पाळी किंवा सूतक विटा किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावं, तसेच एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का, एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी आणि कसा सोडावा याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पवित्र मार्गशीर्ष हा महिना 2 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील 3 गुरुवार सुद्धा झालेले आहेत. तर 26 डिसेंबरला म्हणजे उद्या चौथा गुरुवार आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार पडलेले आहेत आणि त्यातले 3 गुरुवारचे उपवास हे आपल्याकडनं झालेले आहेत. आणि यावर्षी चौथा गुरुवार जो आहे तर या दिवशी एकादशी आहे, म्हणून सर्वांनाच प्रश्न पडला आहे की एकादशी आली आहे तर मग या दिवशी उपवास करावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का किंवा उद्यापन करावे का? कारण एकादशीच्या दिवशी देवांना नैवेद्य हा दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते, म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी कोणी जर बाहेरगावी जाणार असेल तर त्यांनी काय करावे, किंवा मासिक धर्म पाळी असेल किंवा कोणताही विटाळ असेल, सूतक असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का? आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं, तर या वर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी सुद्धा उद्यापन हे करू शकता. असं कुठेही सांगितलेलं नाहीये किंवा लिहिलेलं नाहीये की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं उद्यापन हे एकादशीच्या दिवशी चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं असं की एकादशीच्या दिवशी देवांचा उपवास असतो, एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण हे केलं जात नाही. पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीचं उद्यापन एकादशीच्या दिवशी अवश्य करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या स्त्रीचा एकादशीचा उपवास असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सुद्धा असेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही हे उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी तुमचं एकादशीचं व्रत असेल किंवा तुम्ही शुक्रवारी उपवास सोडावा गुरुवारच्या रात्री काहीतरी गोड किंवा फळ दूध खायचं आहे आणि शुक्रवारी तुम्हाला एकादशी जी आहे तर ती सोडायची आहे, कारण भगवान श्री हरिविष्णूंना एकादशी ही समर्पित असते आणि त्यामुळे एकादशीचं अर्ध व्रत जे आहे तर ते करत नाहीत. म्हणजे आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाही, त्यामुळे एकादशीचं व्रत हे रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चौथ्या गुरुवारी काहीतरी फल आहार घेऊन तुम्हाला एकादशी म्हणजे शुक्रवारी हा उपवास सोडायचा आहे. आता बऱ्याच महिलांना असा सुद्धा प्रश्न पडला आहे की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन करायचं आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली असेल तर काहीच हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेत असते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सुद्धा तुम्ही उद्यापन हे करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नसतो. पौष हा महिना भगवान सूर्यनारायण यांना समर्पित असतो. भगवान सूर्यनारायणाची मनोभावे पूजा केली जाते. महिला सूर्यनारायणाची पूजा करतात, मनोभावे रविवारचं सूर्यनारायणाचं व्रत करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे नक्कीच करू शकता. जर तुमचा एकादशीचं व्रत असेल किंवा मासिक पाळी असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे तुम्ही नक्कीच करू शकता. आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करणं नाही जमलं तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता, त्यात सुद्धा काही अडचण नाही. काही महिलांचा असाही प्रश्न आहे की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे किंवा मासिक धर्म येणार असेल तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर अशा महिलांनी सरळ काय करायचं आहे, पौष महिन्यातला पहिला गुरुवार असणार आहे तर या दिवशी उद्यापन करायचं आहे. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजन मांडणी नाही केली तरीही चालेल, फक्त उपवास केला तर काहीच हरकत नाही. आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलावून तुम्ही उद्यापन करायचं आहे. 7 महिलांची ओटी भरावी, काहीतरी गोडधोड खायला द्यावं, प्रत्येक महिलेच्या हातामध्ये एक फळ नक्की द्यावं, व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावं. भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काहीतरी चुकलं असेल तर मला माफ कर. बऱ्याच ठिकाणी उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचा ग्रंथ सुद्धा वाटले जातात. काही महिला या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात किंवा इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ग्रंथाचा अपमान होतो. तर जी महिला ग्रंथाचा मान सन्मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार असेल तर अशाच महिलांना तुम्ही हा ग्रंथ द्यावा. जी व्यक्ती याचा मान सन्मान ठेवू शकते, व्रत पुस्तिका देण्यामागचा एकच उद्देश असतो की त्यांनी सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे व्रत जे आहे तर ते करावं आणि व्रत पुस्तिकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका जी आहे तर ती अजिबात देऊ नका.
त्यांनी सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करावे म्हणून ही व्रत पुस्तिका जी आहे तर ती द्यायची असते. जर तुम्ही तुमचं गुरुवारचं व्रत असेल तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवायला बोलवलं असेल तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा असं मनामध्ये अजिबात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि मी माझा हा उपवास माझ्या घरीच सोडणार आहे, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार आहात तर हा मान मिळायला सुद्धा खूप भाग्य लागतं, म्हणून महिलांनी कृपया असं करू नका. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावलं असेल तर नक्कीच जावा, पण जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा गोडधोड तुम्हाला खाणं जमत नसेल तर तसं तुम्ही सांगू शकता. पण असं अजिबात करू नका की तुम्हाला कोणी बोलावलं आहे आणि तुम्ही नाही म्हणालात, मी माझा उपवास माझ्या घरी सोडणार आहे, तर असं अजिबात तुम्हाला करायचं नाहीये. तुम्ही तुमच्या घरी सुद्धा देवीला नैवेद्य दाखवायचा आहे की आणि तो त्यांच्या घरी तुम्ही उपवास सोडू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला कोणाच्याही घरातली स्त्री आली तर तिला अन्नदान अवश्य करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा कोणत्याही प्रकारची स्त्री असेल तर तिचा मान सन्मान हा तुम्हाला अवश्य करायचा आहे. तिला गोडधोड खायला द्यायचा आहे, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरी येऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी 7 वेळेला आपल्याला घरामध्ये लक्ष्मी येत असते. काही जणांचं असंही म्हणणं आहे की मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखादा गुरुवार राहिला तर तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवार जे आहे तर ते उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवास मागील कारण जी आहेत म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवरती जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडनं सेवा घडावी आणि ती आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करावी यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करावी. देवी लक्ष्मी सर्व काही समजून घेत असते, पण कधी कधी काय होतं की शहरामध्ये उद्यापनासाठी 7 महिला मिळणं सुद्धा कठीण होऊन जातं. मग अशा वेळेला तुम्हाला तुमच्या घरी एक जरी सुवासिन असेल किंवा मग तुमच्या ओळखीचे जर एखादी महिला असेल तर तुम्ही तिला सुद्धा बोलवून तिचा मान सन्मान हा करू शकता. जेवणासाठी तिला बोलावू शकता, तिची ओटी भरू शकता आणि मनापासून उद्यापन तुम्हाला करायचं आहे. देवी सर्व काही मानून घेत असते. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे. सुवासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घातलं पाहिजे. तर यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होते, प्रसन्न होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. आपलं घर जे आहे तर ते नेहमी धनधान्य संपत्तीने भरून राहतं. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींचं उष्ट ताट आपल्या घरी पडलंच पाहिजे अशी पूर्वापार परंपरा जी आहे तर ती चालत आलेली आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाला खूप महत्व आहे आणि त्यामुळे 1, 2, 5, 7 महिला जेवढ्या तुम्हाला जमतील तेवढा यथाशक्ती जेवण अवश्य द्या. एका सुवासिनीला जेवण घातलं तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही.
ज्यांचं एकाचं व्रत नाही त्यांनी उद्यापन केलं तरीही चालेल आणि जर मासिक धर्म आला असेल तर त्यांनी सुद्धा पुढच्या गुरुवारी उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. किंवा कशाचा विटाळ झाला असेल, सूतक असेल तर त्यामधून बाहेर पडण्यासाठी 10 ते 12 दिवस लागतात. मग त्यांच्यामध्ये तुम्ही मांडणी करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, तुम्ही देवीची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे, मनोभावे व्रत करायचं आहे. पण काही अडचणींमुळे जर तुम्हाला हे करणं जमत नसेल तर विनाकारण मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका तुम्ही आणू नका. उपवास केला आणि मांडणी केली नाही आणि जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी गेलात किंवा सुनेच्या घरी गेलात किंवा इतर कोणत्याही पाहुण्यांच्या घरी गेला तर तिकडे जाऊन सेवा केली तरी सुद्धा चालते, पण सेवा ही खूप महत्वाची आहे. तसं कुठल्याही प्रकारचा महिना वाईट नसतो, पौष महिना सुद्धा वाईट नसतो आणि त्यामुळे तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी व्रताचं उद्यापन करावंसं वाटलं नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचं उद्यापन हे नक्कीच करू शकता. देवी सर्व काही मानून घेते. देवी फक्त आपली श्रद्धा आणि भक्ती पाहत असते. त्यामुळे तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न आणता पौष महिन्यामध्ये उद्यापन केलं तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.